हरियाणातल्या सिरसामध्ये पाकिस्तानचं क्षेपणास्त्र उद्ध्वस्त. फतेह 1 क्षेपणास्त्र नेस्तनाबूत. काही मिनिटातच पाकिस्तानी क्षेपणास्त्र हवेतच गार. भारताकडून पाकिस्तानच्या 4 एअरबेसवर हल्ला. रावळपिंडी, शेरकाट आणि चकलाल एअरबेसवर हल्ला. भारतानं पाकिस्तानचं लॉन्च पॅड केलं उद्ध्वस्त. पाकिस्तानाकडून 26 ठिकाणी हल्ले. भारताची ही प्रत्युत्तरात्मक कारवाई. नियंत्रण रेषेवर अनेक ठिकाणी गोळीबार सुरूच. सीमालगत भागांमध्ये घरांचं मोठं नुकसान. जम्मूच्या बक्षीनगरमध्ये घर कोसळलं. पाकिस्तानकडून नागरी वस्त्यांना लक्ष्य. जम्मू काश्मीर, राजस्थान, अमृतसरमध्ये मिसाईलचे अवशेष. पाकिस्ताननं डागलेल्या मिसाईलचे अवशेष आढळले. जम्मू काश्मीरमधील उधमपूर स्फोटांनी हादरलं. पाकिस्तानकडून जोरदार गोळीबार सुरू. पाकिस्तानला 8,500 कोटींचं कर्ज मंजूर. आंतरराष्ट्रीय नाणे निधीकडून कर्ज मंजूर. पाकिस्तान भारताविरोधात निधीचा गैरवापर करण्याची शक्यता. भारतीय लष्कर आणि परराष्ट्र मंत्रालयाची आज पत्रकार परिषद. रात्रभर सुरू असलेल्या हल्ल्यासंदर्भात माहिती देणार. विमानतळ बंदी 5 दिवस वाढली. 24 विमानतळ 15 मे पर्यंत बंद राहणार. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर निर्णय. भारत पाक तणावामुळे मासेमारीवर परिणाम. कोकण किनारपट्टीत 8 नो फिशिंग झोन घोषित. संशयित नौका आढळल्यास नौदलाला कळवण्याचं आवाहन. नागपूरमध्ये उष्माघातामुळे अनेक जण बेहाल. मे महिन्यात 230 रुग्णांची नोंद, काही जणांचा मृत्यू. फडणवीस सरकारकडून पद्म पुरस्कारासाठी नवी समिती. नितेश राणे, भुसे, अदिती तटकरे, माणिकराव कोकाटेंचा समावेश. 2026च्या पद्म पुरस्कारांसाठी नवी समिती.